सो डायबिटीस पहिला जो गैरसमज आहे तो लोकांनी काढून टाकणं गरजेचं आहे की तो जेनेटिक आहे. माझ्या दृष्टिकोनातून डायबिटीसचा जन्म हा किचनमधून होतो.
ओके.
किचनमध्ये किंवा डायबिटीसचं प्रमुख जर का आपण कॉज जर का आपण बघितलं, जीवनशैलीमध्ये झालेला बदल, lack of education, lack of awareness, आहाराबद्दलचं असलेलं कमी ज्ञान आणि insuline चा प्रतिरोध.
बरोबर.
कितीतरी डायबेटिक पेशंट्सना सिम्पटमच नसतात. म्हणजे डायबिटीसमध्ये डॅमेज होण्याचं शरीराला महत्त्वाचं जे कारण आहे ते शरीरात वाढलेलं किंवा रक्तातनं फिरणारं insuline. सो insuline ची कमतरता टाईप 2 डायबिटीसमध्ये नसती, हा गैरसमज आहे.
हो. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डायबिटीज फ्री फॉरेव्हरच्या ह्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. Decoding Diabetes ह्या आपल्या सिरीजमध्ये आपण डायबिटीजच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या विषयांवर अनेक गप्पा मारतोय. पण ज्यावेळेस आपण बोलतोय त्यावेळेस तुमच्या कमेंट्समधनं, तुमच्या प्रतिसादामधनं आम्हाला हे लक्षात येतंय की डायबिटीजबद्दल अजूनही बरेचसे समज आणि गैरसमज आहेत. सो ह्यातनंच आम्हाला एक हा विषय मिळाला आहे की आपण हे समज आणि गैरसमज डॉक्टरांकडनं कसे दूर करू शकू. सो आजचा हा एपिसोड डायबिटीज समज आणि गैरसमज ह्या टायटल खाली आहे. Dr Bhagyesh Kulkarni आपल्यासोबत आहेत, जे डायबिटीज फ्री फॉरेव्हर ह्या संस्थेचे संस्थापक आहेत. आत्तापर्यंत त्यांनी 15,000पेक्षा जास्त लोकांच्या आयुष्यामध्ये गोडवा परत आणण्याचं एक खूप छान काम केलेलं आहे आणि हा प्रवास त्यांचा अखंडितपणे सुरू आहे. डॉक्टर भाग्येश, खूप खूप स्वागत तुमचं आहे आपल्या या नवीन कोऱ्या एपिसोडमध्ये.
Thank you, thank you Sampada. <laughs> कुरकुरीत कुरकुरीत एपिसोडमध्ये <laughs>
तुम्हा सर्व कुरकुरीत एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांना माहितीच आहे, डॉक्टर भाग्येश हे diabetes reversal स्पेशालिस्ट आहेत आणि वेलनेस कोच आहेत. आत्तापर्यंत त्यांनी एक मिशन हाती घेतलेलं आहे सर्वांच्या आयुष्यामध्ये, सर्वांच्या जीवनामध्ये एक गोडवा परत आणण्याचं, आणि त्यानुसार त्यांची जर्नी, त्यांचा प्रवास हा चालू आहे. आपण सगळे त्यासोबत सोबत आहोत त्यांच्या. डॉक्टर, गेल्या 2-3 एपिसोड्समध्ये आपण डायबिटीजबद्दलचे जे मिथ्स आहेत किंवा गैरसमज आहेत ह्याबद्दल चर्चा केली आहे, पण शिवाय लोकांकडे अजून भरपूर प्रश्न आहेत ह्याबद्दल.
गैरसमज.
तर तुम्ही या गैरसमजांबद्दल काय सांगाल?
गैरसमज आपण मला वाटते 2 ते 3 गैरसमज मी बोललो होतो की जे एक ठासून भरलेले असतात का डायबेटिक पेशंट आला की त्याच्या मनात हे असतंच. जेनेटिकबद्दल आपण बोललो आणि लास्ट मी तुला म्हणलं की जेनेटिक हा एक फक्त एक ते काइंड ऑफ अ ट्रिगरसारखं आहे.
जेनेटिकबद्दल बोललोय. बरोबर.
प्रत्येकात जीन्स वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, पण त्याला पूरक एन्व्हायरमेंट मिळालं तर ते पुढं जातं. सो डायबिटीस पहिला जो गैरसमज आहे तो लोकांनी काढून टाकणं गरजेचं आहे की तो जेनेटिक आहे. माझ्या दृष्टिकोनातून डायबिटीसचा जन्म हा किचनमधून होतो. सो किचनमध्ये जे आपण चेंजेस शिकतो आपल्या पूर्वजांकडून आणि तेच चेंजेस, म्हणजे माझ्या घरात डायबिटीस आहे आणि तेच किचनमधले चेंजेस जर का मी पुढं कॅरी फॉरवर्ड केले तर मला पण डायबिटीसचं ते जीन प्रकट व्हायला सुरुवात होते आणि मोस्ट ऑफ the time ते 10-15 वर्ष अलीकडं दिसायला सुरुवात होती.
ओके.
दुसरा जो गैरसमज आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितला की डायबिटीस म्हणजे sugar नाही.
अच्छा, म्हणजे गोड खाल्ल्यानेच डायबिटीज होतं असं काही नाही.
डायबिटीसला हां, गोड खाल्ल्याने किंवा डायबिटीस sugar खाल्ल्यामुळं किंवा गोड खाल्ल्यामुळं झालेला नाही आहे. तर डायबिटीसचं एक लक्षण आहे, ते कारण नाही आहे.
बरोबर.
डायबिटीसचं कारण किंवा डायबिटीसचं प्रमुख जर का आपण कॉज जर का आपण बघितलं, जो मागच्या एपिसोडमध्ये आपण डिस्कस केलं, ते जीवनशैलीमध्ये झालेला बदल, lack of education, lack of awareness, आहाराबद्दलचं असलेलं म्हणजे कमी ज्ञान आणि insuline चा प्रतिरोध ही प्रमुख कारणं डायबिटीसच्या मागं राहत आहेत.
बरोबर.
अजून एक फार मोठा गैरसमज डायबिटीसबद्दल आहे, तो म्हणजे क्रॉनिक आणि प्रोग्रेसिव्ह आहे. तो म्हणजे एकदा डायबिटीस झाला की त्याला रिव्हर्स गेअर नाही आहे, त्याला आयुष्यभर पोसावंच लागतं, त्याला गोळीच घ्यावी लागती, औषधच घ्यायला लागतं, insuline च घ्यायला लागतं आणि त्याला एक पद्धतीचं ते म्हणतो ना, you can call it as a ती निफ मोडली की 302 कल की आता तुम्हाला जन्मठेप, आयुष्यभरात शिक्षा.
आयुष्यभर पोसावा लागतो. हो, जन्मठेप, बरोबर.
तर तो पण एक मोठा गैरसमज आहे की yes, diabetes is a chronic, that त्या लेव्हलपर्यंत मी ॲक्सेप्ट करीन, पण तो प्रोग्रेसिव्हच आहे आणि त्याला त्या ह्याच्यातून तसंच सफर होत राहायला लागणार.
हां हां.
हे एवढ्या आता डायबेटिक पेशंट्सला बरं करत असताना किंवा त्यांची रिकव्हरी करत असताना हा दृष्टिकोन म्हणजे माझा वैयक्तिक, मी आता हे अनुभवातनं सांगतोय आणि आता हे युनिव्हर्सली सुद्धा ॲक्सेप्टेड झालेलं आहे की ते प्रोसेस जी आहे डायबिटीसची जी प्रोग्रेसिव्ह होण्याची, ती आपल्याला हाल्ट करता येऊ शकते.
दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. बरोबर.
जसं गाडीला रिव्हर्स गेअर आहे, तशा पद्धतीनं तुम्ही या आजाराच्या मूळ कारणांवर जर का लक्ष दिलं, तुमच्या जीवनशैलीत जर का बदलाव केले, तर ही प्रोसेस हाल्ट करून आपल्याला इनफॅक्ट ती रिव्हर्समध्ये पण टाकता येऊ शकते.
बरोबर.
डायबिटीसला आपण रिमिशनपर्यंत डेफिनेटली घेऊन जाऊ शकतो. आणि मग हा जर का क्रॉनिक प्रोग्रेसिव्ह नाही आहे, ह्याचं sugar कारण नाही आहे, तर मग प्रमुख कारण काय आहे? तर हे आपल्याला ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. हा डायटरी आणि लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर आहे. त्यामुळे डाएट, लाईफस्टाईलमध्ये सुधारणा करणं, तुमच्या मानसिकतेवरती थोडंसं काम करणं, या गोष्टींवर जर का फोकस ठेवला आणि थोडासा पेशन्स ठेवला तर हा जो क्रॉनिक प्रोग्रेसिव्ह आपण रिव्हर्सिबल कंडिशनमध्ये 100% आणू शकतो.
बरोबर.
आणि डायबिटीज फ्री फॉरवर्डमध्ये आपण हे 15,000पेक्षा जास्त लोकांच्यामध्ये हे रिव्हर्सल होताना बघितलेलं आहे.
म्हणजे योग्य पद्धतीने हाताळलं तर
हां, योग्य पद्धतीने हाताळलं तर ह्याच्यातनं बाहेर पडता येऊ शकतं आणि मूळ कारणावर काम करणं गरजेचं आहे. हा जो एक मोठा म्हणजे मला वाटते हे प्रमुख चार गैरसमज आहेत.
प्रमुख.
ह्याच्या व्यतिरिक्त अजूनही पण एक फार हे गैरसमज आहे की डायबिटीज झाला म्हणजे मला कॉम्प्लिकेशन होणार आणि कॉम्प्लिकेशन झालंच पाहिजे. तर असं काही नेसेसरी नाही आहे.
बरोबर. हां.
कितीतरी डायबेटिक पेशंट्सना सिम्टमच नसतात. म्हणजे डायबिटीज डिटेक्ट झाल्यानंतर इनफॅक्ट जे स्टॅटिस्टिकली जर का आपण बघायला गेलं किंवा रिसर्च जर का ह्याच्यात आपण ह्याच्या बॅकग्राऊंडला बघितला तर 50% डायबेटिक पेशंट हे असिम्टमॅटिक असतात. म्हणजे मला डायबिटीससाठी काही ना काहीतरी लक्षण दिसायलाच पाहिजे असं गरजेचं नाही आहे आणि लक्षण दिसल्यानंतरच मी डॉक्टरांकडे जाणार आणि मग मी हे करणार.
बर.
So most of the time diabetes asymptomatic असतात. डायबिटीज त्या व्यक्तीला पण काही त्रास देत नसतो आणि कधीतरी ॲक्सिडेंटली कधी ते इन्शुरन्स चेकअप करतात किंवा हेल्थ चेकअप करायला जातात आणि त्यावेळेला मित्राबरोबर गेलो आणि त्यावेळेला हे होऊ शकतं, त्यावेळेला लक्षात येतं ह्याच्यातलं.
हो, वार्षिक तपासण्यांमध्ये लक्षात येतं.
डॉक्टर, आता तुम्ही जसं म्हणालात डायबिटीज हा क्रोनिक आहे, ओके, आणि त्या अनुषंगानेच एक प्रश्न सारखा विचारला जातोय, डायबिटीज पूर्ण बरा होऊ शकतो का?
ओके, रिव्हर्सल मी बोलल्यामुळे तुम्हाला वाटलं असेल की तुला असं वाटलं असेल की रिव्हर्सल म्हणजेच क्युअर का?
बरोबर.
तर क्युअर हा वर्ड अजूनही सायंटिफिक कम्युनिटीमध्ये किंवा मेडिकल कम्युनिटीमध्ये क्युअर हा वर्ड अजून ॲक्सेप्टेबल नाही आहे.
हां.
पण डेफिनेटली तो रिमिशनमध्ये जाऊ शकतो, कंट्रोलमध्ये येऊ शकतो आणि रिव्हर्सल होऊ शकतो. तर बेसिकली त्यासाठी आपल्याला फरक पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे की एक्झॅक्ट डिफरन्स काय आहे. तर रेग्युलर गोळी घेऊन, औषध घेऊन शुगरला किंवा डायबिटीसला नियंत्रण ठेवणं त्याला कंट्रोल म्हणतात किंवा नियंत्रण.
बरं.
त्याच्या पुढचा जो टप्पा आहे तो मला गोळी औषध नाही घ्यायचं आहे, मला गोळी औषधाशिवाय केवळ जीवनशैलीतले बदल मला स्वीकार्य आहेत, मी ते स्वीकारलेले आहेत आणि मी 3 महिने 4 महिने केवळ जीवनशैलीतले, लाईफस्टाईलमधले, डाएटमधले बदल करून जर का माझ्या HbA1cच्या लेवल बिलो 6.5 ठेवल्या, 6.5, फास्टिंग BP normal आली, तर त्या व्यक्तीचा डायबिटीस रिमिशनमध्ये गेला किंवा झोपलेल्या अवस्थेमध्ये गेला.
बरं. हं. बरं.
जोपर्यंत ते पूरक वातावरण आहे डायबिटीसला नियंत्रणात ठेवण्याचं ते मी मेंटेन केलं आहे तोपर्यंत ते झोपलेल्या अवस्थेत राहणार.
बरं.
ते वातावरण बदललं आणि पुन्हा मी माझी चुकीची जीवनशैली स्वीकारली तर पुन्हा या व्यक्तीच्या sugar लेवल वाढू शकतात. त्याला त्यांनी रिमिशन म्हणलेलं आहे आणि हे 0 to 5 इयर्समध्ये त्यांनी ग्रेडिंग केलेलं आहे.
बरं.
0 ते 5 वर्षापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर का माझं रिमिशन टिकलं तर तो रिव्हर्सल क्रायटेरियामध्ये तो जसं गाडीचा आपण रिव्हर्स गिअर टाकतो त्या पद्धतीनं.
हं, हं. बरं.
नॉर्मली डायबिटीसचं प्रोग्रेशन काय सांगण्यात आलं, वय वाढेल तसं गोळ्या वाढणार, औषधं वाढणार, कॉम्प्लिकेशनचे रिस्क वाढणार, एजिंग वाढणार आणि तुम्ही मृत्यूकडे वेगाने जाणार.
बरोबर. हो, अगदी.
डायबिटिक रिमिशन रिव्हर्सलमध्ये हा वेग थांबतो, म्हणजे वेगाने जाण्याची प्रक्रिया हाल्ट होती. तुमच्या गोळ्या औषधांचे डोस कमी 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 होत बंद होण्यापर्यंत येतात. जीवनशैलीमध्ये तुम्ही चांगला बदल घडवून आणता, तुमची एजिंगची प्रोसेस हाल्ट होती आणि तुम्ही एका आनंदी आणि निरोगी आयुष्याकडे जायला लागता.
बरं.
सो हा बेसिक डिफरन्स आहे.
क्या बात!
सो कंट्रोल, रिमिशन, रिव्हर्सल हे ॲक्सेप्टेड टर्मिनॉलॉजी आहेत. क्युअर हा वर्ड अजूनही सायंटिफिकली ॲक्सेप्टेड नाही आहे, अप्रूव्ड नाही आहे.
अप्रूव्ड नाहीये का?
That's the only thing. So आपण आता असं म्हणू शकतो क्युअर is a myth किंवा क्युअर आता वर्ड सगळेजण कोण म्हणत असेल, तुम्हाला कोण क्लेम करत असेल की मी ह्याचा पण डायबिटीस बरा करतो, त्याचा पण, आम्ही सगळ्यांचाच डायबिटीस बरा केला, तर ते अनसायंटिफिक आहे. त्या क्लेम मग तो म्हणजे काय ती थोडीशी भूलताप आहे असं आपण म्हणू शकतो.
भूलथाप. हं.
आणि टाईप 1 तर नाहीच होत, टाईप 1 बरा होत नाही किंवा टाईप 1 बरा होण्याचा क्रायटेरिया वेगळा आहे. टाईप 1 रिव्हर्सलचा, टाईप 1मध्ये insuline च तयार होत नसतं.
बरं.
इट्स एक पद्धतीची ती डिफिशियन्सी आहे किंवा एक पद्धतीची कमतरता आहे. त्यामुळे type 1 diabetes बरा करतो किंवा बरा होईल असं नाही म्हणत.
बरं.
टाईप 1 डायबिटीसमध्ये insuline ची तीव्रता, insuline ची फ्रिक्वेन्सी आपल्याला कमी करता येते, आजाराचा जे होणारे कॉम्प्लिकेशन असतात ते आपल्याला टाळता येतात ह्याच्यातले.
बरं. जसं तुम्ही आत्ता म्हणालात की टाईप 1 मध्ये insuline ची कमतरता आहे, ओके. अशा insuline च्या बाबतीत तर भरपूर प्रश्न आहेत.
ओके ओके
डायबिटीज आणि insuline हे समीकरण कायम जोडलं जातं की डायबिटीज झालं तर insuline तुम्हाला आयुष्यभर घ्यावं लागेल, ते इंजेक्शन टोचून घ्यावे लागतील, तयारच होत नाही.
बरोबर. किंवा insuline तयारच होत नाही. <laughs>
तर हाच एक प्रश्न आहे की डायबिटीज पेशंटमध्ये insuline तयार होतं की नाही?
हां.
<laughs> ह्याच्यात कसं आहे की टाईप 1 जर का आपण म्हणला, जो 5% असतो, तर त्यांच्यात insuline तयार होत नाही, पण तो सर्वसाधारण गैरसमजाकडे जातो. बरेच सारखे डायबेटिक पेशंट येतात आणि त्यांना म्हणजे मला फार आश्चर्य वाटतं की जे अगदी तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत किंवा सो कॉल्ड जे एक्सपर्ट आहेत ते सुद्धा पेशंटला धडधडीत सांगतात टाईप 2 डायबिटीसच्या की तुमच्यात आता insuline तयार होत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेरून insuline घ्यायला लागेल किंवा तुमचं वय कमी आहे, तुम्हाला आम्ही insuline डायरेक्ट सुरू करतो. म्हणजे डायबिटीज डिटेक्ट झाल्यानंतर लिटरली 6 महिन्यात, 8 महिन्यात, 4 महिन्यात sugar फक्त 150 170 झाल्यावर सकाळी, दुपारी, रात्री insuline दिलेलं बघितलंय. पण म्हणजे तुला ऐकून आश्चर्याचा धक्का वाटेल किंवा मी दर्शकांना इथं सांगू इच्छितोय, टाईप 2 डायबिटीसमध्ये insuline ची कमी नसती, रादर शरीरात हायपर इन्शुलिनिमिया असतो.
बापरे.
म्हणजे डायबिटीसमध्ये डॅमेज होण्याचं शरीराला महत्त्वाचं जे कारण आहे ते शरीरात वाढलेलं किंवा रक्तातनं फिरणारं insuline. माझ्या शरीरात insuline चा प्रतिरोध आहे, माझ्या शरीरात स्वादुपिंड insuline तयार करत आहे, त्या insuline मध्ये प्रॉब्लेम नाही आहे, ते सेलपर्यंत माझ्या स्केलेटल मसलचे जे पेशी आहेत त्याच्यापर्यंत glucose घेऊन जाते, तिथले दरवाजे बंद आहेत.
बरोबर.
सो तो दरवाजा बंद असल्यामुळे रिपीटेडली पॅनक्रियाजला किंवा स्वादुपिंडाला मेसेज काय येतो, insuline कमी आहे, insuline कमी आहे.
बरोबर.
आणि मग ते पॅनक्रियाज अजूनही जास्त insuline तयार करायला लागतं आणि ते insuline त्या साखरेला जेव्हा सेलपर्यंत घेऊन जाऊ शकत नाही त्यावेळेला वाट फुटेल तिकडं ते insuline घेऊन जायला सुरुवात करतं. आणि हा जो हायपर इन्शुलिन आहे तो आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या ऑर्गन्सना डॅमेज करायला सुरुवात करतो. सो जेव्हा आपण डायबिटीसच्या पेशंटचं स्टेजिंग बघतो तर सगळ्यात पहिला टप्पा असतो की बाबा sugar वाढणं हा पहिला टप्पा नाहीच आहे, sugar वाढणं हा शेवटचा टप्पा आहे, हे शेवटचं लक्षण आहे.
बर.
सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या शरीरामध्ये insuline रेझिस्टन्स डेव्हलप होतो, म्हणजे त्याची लाईफस्टाईल चुकल्यावर फॅट वाढतं, ॲसिड वाढतं, इन्फ्लमेशन हा पहिला टप्पा, त्यामुळे insulin resistance. Insulin resistance develop झाला की त्याच्या पुढची स्टेप आहे हायपर इन्शुलिमिया, म्हणजे शुगरच्या insuline चं लेवल वाढणं.
ओके. लेवल वाढणं.
म्हणून आपण डायबेटिक पेशंटना सांगतो बाबा रे तुम्ही फास्टिंग sugar बरोबर फास्टिंग insuline चेक करा. आणि 90% टाईप 2 डायबिटीसमध्ये फास्टिंग insuline च्या लेवल वाढलेल्या आढळून येतात, फास्टिंग insuline मी म्हणतोय.
ओके.
त्याच्या पुढचा टप्पा लो व्हायला लागते sugar, म्हणजे पेशंटला डायबिटीस व्हायच्या अगोदर हे लक्षण, ते म्हणतो ना पणती विजायच्या किंवा दिवा विजायच्या अगोदर हे असतं, तर ॲक्च्युली sugar लोचे एपिसोड्स त्याला होतात आणि मग तो फुल फ्लेज डायबिटीसकडं जायला सुरुवात करतो.
हो. जास्त फडफडतो.
हे प्रोग्रेशन आहे ॲक्च्युली, हे सांगितलेलं आहे, म्हणजे टेक्स्टबुकमध्ये अशाच पद्धतीनं मेन्शन आहे.
पण तुम्ही जसं म्हणताय की insuline वाढतं, ज्या म्हणजे एका टप्प्यामध्ये तुम्ही सांगितलं की आता हा वाढतं आणि ते वेगवेगळ्या अवयवांमध्ये पास ऑन होतं, मग तरी इंजेक्शन का घ्यावे लागतात insuline चे?
हो, फास्टिंग insuline का रक्तामधलं आपलं सिरम insuline म्हणतात त्याला. हां, हो हो हां हां, मग तो तर फार म्हणजे महत्त्वाचं आहे की हे आपण काय करायला लागलोय ते एखाद्या घोड्याला चापकाने फटके मारून किंवा ते आपण बऱ्याच वेळा बघतो तो नांगरणारा बैल किंवा हे असतो, तो पहिला एका आपल्याला ते एक फटका मारला की तो पहिला उठून बसतो. मग आपल्याला काय वाटायला लागतं की त्या बैलाला किंवा त्या घोड्याला फटका मारलाय, फटक्याची सवय, मग मी पुढच्या 4 फटके मारले तर तो लगेच उठून बसेल.
फटक्याची सवय लागते.
पण एका ठराविक लिमिट नंतर काय होतं, त्याला त्या फटक्यांचा काय परिणामच होत नाही.
ओ हो हो.
सेम गोष्ट बऱ्याच वेळा होती. सो insuline दिल्यामुळे तुम्हाला एक शॉर्ट टर्म तुम्हाला तो गेन मिळतो किंवा माझ्या ब्लडमधली शुगर कंट्रोल व्हायला लागले, पण ते आभासी याच्यामध्ये असतं. आणि ॲज पर न्यू आता ज्या गाईडलाईन्स आलेल्या आहेत किंवा न्यू गाईडलाईन्स येत आहेत त्याच्यामध्ये टाईप 2 डायबिटीसला unless and until it is essential, Unless and until it's exceptional किंवा सर्जिकल काही तुम्हाला रिक्वायरमेंट आहे, टूथ एक्स्ट्रॅक्शन वगैरे करायचं आहे, त्यावेळेला फक्त तुम्ही insuline द्यायचं आहे, एल्स फक्त type 1 डायबिटीसला द्यायचं आहे याच्यावरती.
okay. ओके. खूप खूप महत्त्वाचा भाग हा तुम्ही आत्ता कव्हर केला.
सो फार म्हणजे महत्त्वाचा पॉईंट आहे आणि हा फार मोठा गैरसमज आहे.
अगदी.
सो insuline ची कमतरता टाईप 2 डायबिटीसमध्ये नसती, हा गैरसमज आहे.
Oh, thank you, thank you so much for this.
<laughs>
ह्याच म्हणजे मिथ्समध्ये अजून एक असं आहे की ज्यांचं वजन जास्त आहे, लठ्ठ व्यक्ती आहेत ज्या, तर त्यांनाही भीती असते की मला डायबिटीज आज नाही उद्या होणारच आहे किंवा इतर आजार आपोआप ह्या वजनासोबत येणार आहेत.
हां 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 <laughs> हो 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 हां, बरोबर. हं, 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 हं.
तर लठ्ठपणा आणि डायबिटीज हे समीकरण बरोबर आहे का, की ह्यामध्ये पण काहीतरी गैरसमजच आहेत?
मग तसं तसं म्हणलं तर सगळे बॉडी बिल्डर, ॲथलेट किंवा तुम्हाला माहिती आहे का, आश्चर्य वाटेल, सुमोंना डायबिटीस होत नाही.
सुमोंना होत नाही. ओके.
म्हणजे किंवा सगळे जे पैलवान मंडळी आहेत आपल्याकडे, तर त्यांना डायबिटीस झाला असं होत नाही.
<chuckles> ओके.
डायबिटीसला तुमचं ओव्हरऑल शारीरिक वजन किती आहे हे महत्त्वाचं नसतं.
हां, हां.
तुमच्या स्केलेटल तुमच्या ज्या स्नायूपेशी आहेत त्याच्यात फॅट किती जाऊन बसले.
हं, हं.
सो चरबी हा महत्त्वाचा पार्ट आहे आणि ती चरबी कुठं जाऊन साचून बसलेली आहे हा एक कारण आहे. आणि प्रमाण थोडंसं त्यांच्यामध्ये जास्त आढळून येतं. पण असं काही नाही आहे की मी जाड आहे किंवा मी ओबेस आहे तर मला डायबिटीस होणारच, असं कुठं हे नाही आहे.
हं, हं.
तो गैरसमज आहे असं म्हणण्यापेक्षा त्यांच्यात थोडीशी रिस्क जास्त राहते. तुम्ही जरी जाड असला तरी तुमचं जे ओव्हरऑल शरीराचा जो ढाचा असतो त्याच्यात 3-4 फॅक्टर असतात. तुमच्यात पाण्याचं प्रमाण किती आहे, स्नायूबळ किती आहे आणि तुमच्यात फॅटमास किती आहे. सो मी असं म्हणेन की ज्याचं फॅटमास जास्त आहे, ज्याच्या कमरेवरती ॲपल शेप्ड हे म्हणतो आपण, कमरेच्या चरबी किंवा पोटाचा घेरा ज्याचा जास्त आहे त्याच्यामध्ये थोडीशी रिस्क टाईप 2 डायबिटीसची पर्टिक्युलरली दिसून आलेली आहे.
बरोबर. मांस. हां.
आणि असे पण असतात की जे थिन असतात, बारके असतात, पण ते बाहेरनं दिसायला थिन असतात, त्यांच्यात मसल मास कमी असतं, तरीसुद्धा त्यांच्यात 20% 30% insuline रेझिस्टन्स असतो.
हो, अगदी. हं, हं.
सो थिन आहे मी बाहेरनं दिसायला लुकडा आहे, पण माझ्या सेल्युलर लेवलवर insuline रेझिस्टन्स असेल तर तो डायबिटीसकडं जाऊ शकतो.
ओके. हं.
त्यामुळे ओबेस लोकांनाच होणार असं काही नाही आहे.
असं काही नाहीये.
पण याचा अर्थ लोकांनी लगेच खुश होऊन हे करायचं नाही आहे, तुम्ही तुमचा खायला सुरुवात करायची नाही आणि जाडी वाढू द्यायची नाही आहे.
ओके. अगदीच खूप खायला सुरुवात करणं गरजेचं नाहीये. ओके.
तो रिस्क फॅक्टर आहे 100%, पण ते कारणच आहे असं नाही म्हणजे.
पण ह्यामध्ये पण शिस्त, जाड व्यक्तींनी जरी शिस्त पाळली त्यांच्या डाएटची, त्यांच्या लाईफस्टाईलची, तरी ते पुरेसं आहे असं म्हणायचंय?
येस, हां हां हां, म्हणजे डायबिटीस बाकी पण बरेच आजार आहेत ना, फॅटी लिव्हर आहे, तुमच्या जॉईंटवरती हे होऊ शकतं, त्यासाठी पण आहेच ना उपयोगाचं.
राइट.
<laughs> त्यामुळे जाड असणं चांगलं नाहीच आहे.
ओके. ओके.
<laughs>
आपल्याला, तुम्हालाही माहिती आहे, आपल्या एपिसोड्सला, प्रत्येक एपिसोड्सला भरपूर प्रतिसाद मिळतोय, छान छान रिस्पॉन्सेस येत आहेत.
हो, येस,
एक कमेंट आली आहे, प्रश्न आला आहे ॲक्च्युली, मी तो तुम्हाला विचारते.
हां हां, <laughs> ओके, चांगली कॉमेंट आहे ना.
चांगली आहे.
<laughs>
ओके. नमस्कार डॉक्टर, माझं नाव हिमांशू जमादार, मी नाशिकहून हा मेसेज करतो आहे.
हां हां, ओके.
ओके. मला गेली 8 वर्ष डायबिटीज आहे आणि मी पथ्य पाळतोय.
हं, हं. हं.
डायबिटीज असताना फळे खाल्ली तर चालतात का?
ओके, हां
त्यात पण साखर असते ना, मग ती कशी चालते?
हां हां, ओके.
सो खूप चांगला प्रश्न आहे. तर मी सगळ्या सगळ्या डायबेटिक पेशंटना इथं सांगू शकतोय, तर येस, डायबेटिक पेशंटनी फळं डेफिनेटली खाल्ली पाहिजेत. फक्त फळं खाण्याची एक पद्धत आहे. जेव्हा माझ्या शरीरामध्ये मला जेव्हा डायबिटीज डिटेक्ट होतो आणि माझ्या sugar लेवल जर का 200पेक्षा जास्त असतील, तर थोडंसं इनिशियल लेवलवरती ज्या फळं खूप जास्त गोड आहेत किंवा ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे ती फळं लिमिटेड क्वांटिटीमध्ये, आणि बाकी ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स 55पेक्षा कमी, आणि याच्यात आपली सगळी फळं येतात बऱ्यापैकी, सफरचंद येतं, डाळिंब येतं, आपलं कधीतरी आठवड्यात एकदा केळ तुम्ही खाऊ शकता, पपई चालतंय, संत्र, मोसंबी, स्ट्रॉबेरी, जवळपास 60% फळं आपल्या महाराष्ट्रीयन ओव्हरऑल आपण याच्या डाएटमध्ये किंवा भारतीय डाएटमध्ये बघितली तर 60% फळं ही डायबेटिक पेशंट चालणारी आहेत.
सीझनल फळं चालतात का? आंबा चालतो का?
सीझनलच चालतात. आंब्याच्यासाठी तर आपण एक वेगळा विषय घेऊ शकतो. आंबा पण चालतो का नाही चालत हा प्रश्न येत नाही. बेसिकली हा फरक लक्षात घेणं गरजेचं आहे. फळांमध्ये असतं फ्रुक्टोज आणि आपल्या शरीरामध्ये फ्रुक्टोज इझिली मेटाबोलाइज होऊ शकतं, provided fructose should be consumed before glucose. Fructose हे ग्लुकोजच्या अगोदर खाल्लं गेलं पाहिजे. म्हणून जर का कुणाला फळं एन्जॉय करायचे आहेत, फळं खायचे आहेत, आयदर तुम्ही एम्प्टी स्टमक घ्या किंवा दुपारचं जेवण झाल्यानंतर एक 3 ते 4 तासानंतर, आणि 2 ते 3 वेगवेगळ्या कलरची फळं, जी फळं तुमच्या रिजनमध्ये येत आहेत, जी फळं सीझनमध्ये आहेत आणि जी ओरिजिनल आहेत, नॅचरल आहेत, आणि फळं खायची आहेत, फळं प्यायची नाहीत.
ओके ओके. बर.
सो फ्रुक्टोज डेफिनेटली शरीरासाठी बेनिफिशियल आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण वेस्टर्न लाईफस्टाईल फॉलो करायला जातो. We most of the Indians किंवा भारतीय लोक आता काय करतात, जेवण झाल्यावर फळं खातात.
बरोबर.
जेवणामध्ये आपलं असतं स्टार्च.
हो.
मग स्टार्च पहिल्यांदा माझ्या लिव्हरमध्ये जाऊन बसलं की ते पहिल्यांदा glucose तयार करतं आणि त्याच्या मागून आलेल्या फ्रुक्टोजला पचन करायला शरीराला वेळ मिळत नाही. Fructose if it is not utilize, fructose जर का माझ्या लिव्हरनी किंवा माझ्या शरीराने नाही वापरलं तर after 2-3 hours that again gets converted into the glucose. तर त्या फ्रुक्टोजमधून आलेली glucose शरीराला हार्म नाही करत, पण ती वाढलेली दिसते.
ओके. ओके.
मग ते काय होतं, ब्लेम कोणावर जातं, मी फळं खाल्ल्यामुळे माझी sugar वाढली. तुझी sugar फळं खाल्ल्यामुळे नाही वाढली, तुझी फळं स्टार्च खाल्ल्यामुळे वाढली, त्याच्यावर हा फ्रुक्टोजचा भरणा येऊन बसला. सो उलटं जर का केलं, मी पहिल्यांदा फ्रुक्टोज खाल्लं तर त्यातनं जे फळांमधनं फायबर जातं ते माझ्या शुगरला नंतर चांगलं कंट्रोलमध्ये करू शकतो. सो आपण जी थेरी सांगतो 40%, 30%, 20% आणि फायबर फर्स्ट, ते तसंच येतं.
बरोबर.
त्यामुळे फ्रूट डेफिनेटली डायबेटिक पेशंटनी खाल्लं पाहिजे. इनफॅक्ट शुगर कंट्रोल आला तुम्ही सगळी गोड फळं खाऊ शकता.
ओके.
काही म्हणजे त्याला इनफॅक्ट आपण ज्या स्मूदीज त्यात चिक्कू पण आपण वापरायला सांगतो, सीझनमध्ये आंबे पण खायला सांगतो. इनफॅक्ट आपल्या डायबेटिक फ्री फॉर रोज एक आंबा खायला अलाउड आहे ह्याच्यातले, हे आपण मागच्या या सीझनमध्ये पण आपण बघितलं, राईट.
हो. राईट राईट.
त्यामुळं फळं नाही चालत हा गैरसमज आहे 100%.
क्या बात है. खूप खूप धन्यवाद. आजचं टेकअवे हे आहे की भरपूर फळं खा, रंगीत फळं खा, वेगवेगळ्या रंगाची फळं खा आणि आयुष्य पण छान जगा.
<laughs> Yes, thank you, thank you Sampada.
So thank you so much. आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.